निवडणुकांसाठीच्या प्रचाराला राष्ट्रवादी काँग्रेसने आजपासून सुरुवात केली आहे. प्रचाराला सुरुवात करण्याच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मित्र पक्ष काँग्रेससह इतर पक्षांवर बाजी मारली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिनानिमित्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय.
विरोधकांनी ही सगळी कामं ते भारतीय जनता पार्टीचे लोक कशा पद्धतीने आपल्याला बदनाम करतात,
मुंबईमध्ये हा मेळावा होतोय आणि या मेळाव्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस प्रचाराची सुरुवात करणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त चार खासदार निवडून आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस खडबडून जागी झाली आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी एक धक्कादायक यावेळी केलेला आहे.
ठिकाणी आरोप झाले, पण आज ठिकाणी धुडकावून लावण्याची आवश्यकता आहे.
भाजपात नाराज असलेले गोपीनाथ मुंडे शरद पवारांच्याही संपर्कात असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि हे जर धुडकावून लावले नाही तर हा भेदभाव न करताना सुद्धा त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या मंत्र्यांचा अतिशय महत्वाचा. आणखीन एक गोष्ट वाकडण्याजोगी आहे की विरोधकांनी ही सगळी कामं ते भारतीय जनता पार्टीचे लोक कशा पद्धतीने आपल्याला बदनाम करतात की ज्या वेळेला गोपीनाथराव मुंडे पक्ष सोडत होते आणि पवार साहेबांना भेटायला गेले त्यावेळेला पवार साहेबांनी तुझं भवितव्य हे त्याच पक्षामध्ये आहे, पक्ष हा वडीलकीचा सल्ला देणारे पवार साहेब आहेत.
आम्हाला या
विरोधकांनी मात्र जाणीवपूर्वक आपणास भ्रष्टाचारी, निष्क्रिय, कमजोर ठरवलं. त्याचा मुकाबला करण्यात मात्र माझ्यासह आपण सगळे कमी कमी पडलो आहोत, आपण गाफील राहिलो आहोत. आपल्या सर्वांना एक निर्धार करण्याची गरज आहे, निश्चय करण्याची गरज आहे. विरोधकांचा कुटील डाव, खोटे आरोप हे आत्मविश्वासानं आणि तितक्याच खंबीरपणे या ठिकाणी धुडकावून लावण्याची आवश्यकता आहे.
मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा हा मेळावा सुरू आहे. आता आपण थेट जाऊया तिथे.
विद्यार्थियों, यही यही मौका है अपनी जरूरत, अपने हित, अपने ताकत को दिखाने का और राष्ट्रवादी कांग्रेस को फिर से विधानसभा चुनाव जिताने का. आखिरी में दो शब्द, दो ओडिया कहकर अपने शब्दों को विराम देना चाहूंगा. कौन कहता है, कौन कहता है आसमान में छेद नहीं होता? कौन कहता है आसमान में छेद नहीं होता? जरा तबीयत से पत्थर उछाल तो यारो, जरा तबीयत से पत्थर उठा लो तो यार. जय राष्ट्रवादी शक्ती.
यानंतर आपल्या पक्ष गेल्याच वर्षी स्थापन केलेल्या युवती विभागाची प्रतिनिधी म्हणून आपल्या समोर आपले विचार मांडेल उस्मानाबादची सक्षणा सलगर.
नमस्कार. अष्टपैलू अष्टवधानी या देशात सन्माननीय पवार साहेब व आदरणीय मंच तसेच सभागृहामध्ये उपस्थित असलेला या सर्व उत्सव मूर्तींचं उधाण समोर आज मला आठवते की.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची